नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. Maratha आरक्षणाची लढाई आता अंतिम टप्प्यात आहे. मनोज जरांगे पाटील यांनी गेले 5-6 महिने महाराष्ट्रामध्ये अतिशय आश्चर्यकारकरित्या मराठा समाजाचं एकत्रीकरण केलं. आंदोलनाचे जे टप्पे त्यांनी गाठले, आंदोलन तीव्र, पुन्हा सूट, सरकारला संधी, पुन्हा आंदोलन, असे टप्पे गाठ आता शेवटचा टप्पा त्यांचा आहे आणि सरकारला तो इशारा आहे. 20 जानेवारी रोजी अंतरवाली सराटी येथून मनोज जरांगे मुंबईकडे निघणार आहेत पायी. आणि गावोगावी त्यांनी लोकांना आवाहन केलं आहे की त्या त्या गावातून ट्रॅक्टर हेच तुमचं जे काही तुमचं वाहन आहे तेच तुमचं घर आहे असं समजा, आणि त्यासोबत अंथरूण पांघरून अगदी जेवणाच्या सगळ्या व्यवस्था तुम्ही सोबत घ्या. मग किती ट्रॅक्टर तिकडे येतील सगळं नियोजन चालू आहे. आणि त्याच वेळेला ओबीसी समाजाने देखील 20 तारखेला मुंबईत मेळावा घेण्याचा इशारा दिला आहे. आता दोन्ही समाजामध्ये एकूण महाराष्ट्रभर मेळावे प्रति मेळावे असे सुरू आहेत. सरकार अगदी 7 दिवसामध्ये मराठा समाजाचं सर्वेक्षण करण्याची तयारी वेगवान आहे. त्यामध्ये मागासवर्ग आयोगाची सगळी मंडळी कामाला लागली आहेत. जिल्हा प्रशासन त्या त्या जिल्ह्यातलं अतिशय वेगाने काम करते आणि गिरीश महाजन असं म्हणतात की मनोज जरांगे पाटलांना तिकडे मुंबईत यावंच लागणार नाही, त्याच्यापूर्वी आम्ही व्यवस्था करू. आता हे झालं, पण हे करताना सरकारची भूमिका काय आहे की मराठा समाजाला टिकणारं आरक्षण दिलं जाईल, मात्र ते स्वतंत्र असेल, ओबीसीमध्ये ते आरक्षण नसेल. मनोज जरांगे हे एकदम अडून बसलेत, आम्हाला आरक्षण पाहिजे, ते ओबीसीतच पाहिजे आणि ते आम्ही घेणारच, अशी त्यांची भूमिका आहे. आता इतके दिवस मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांच्या विषयी आता चालायचं मनोज जरांगेचं. अजित पवार गप्प होते, पण अजित पवारांनी आता इशारा दिला आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण मुंबईत येऊन दादागिरीची भाषा चालणार नाही. आता त्याच्यावरती मनोज जरांगे, तू देखील येवल्याच्याच येडपटाच्या नादाला लागतोयस तर तुला पण बघतो, तुमचं एकूण राजकीय सुपडा साफ केला जाईल असा इशारा दिला आहे.
छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांचे वाद प्रतिवाद मोठ्या प्रमाणावर आहेत, ते चालूच आहेत गेल्या काही महिन्यापासून. प्रकाश आंबेडकरांनी देखील ओबीसीच्या मेळाव्यामध्ये असं सांगितलं की मराठा समाजाचं नवीन नेतृत्व तयार होत असेल तर त्याला आपण नक्की पाठिंबा देऊ, पण तुमचं ताट वेगळं, ते ताट तुमचं तुम्हाला वेगळं मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करू, पण तुम्ही आमच्या ताटात यायचं नाही. आता मुद्दाच एवढा आहे, भुजबळ म्हणतायत की मराठ्यांना स्वतंत्र ताट द्या, प्रकाश शेंडगे म्हणतायत मराठ्यांना स्वतंत्र ताट द्या, धनगर व बाकी सगळी मंडळी म्हणतायत मराठ्यांना स्वतंत्र ताट द्या, सरकार म्हणतंय मराठ्यांना स्वतंत्र ताट दिलं जाईल, ओबीसीमधलं नाही. मात्र मनोज जरांगे हे अडून आहेत की आम्ही आरक्षण घेऊ ते ओबीसीतूनच, आम्ही वेगळं ताट घेणार नाही. आता मुद्दा असा आहे की समजा सरकारने आरक्षण जाहीर केलं समजा, आणि ते आरक्षण समजा स्वतंत्र असेल, कदाचित ते टिकणार असेल, अशी जर समजा घोषणा झाली तर मनोज जरांगे हे ते स्वीकारणार का? तेव्हा मराठा समाजाची काय भूमिका असेल हा मोठा प्रश्न आहे. आता एकूण या कुणब्यांच्या नोंदी शोधण्याचं काम देखील अतिशय वेगाने सुरू आहे. कुणबी समाज जर विदर्भात ओबीसी आहे, कोकणात ओबीसी आहे, तर मग सगळीकडे तो ओबीसी आणि स्वतंत्र हे कसं करणार आहे सरकार, हाही प्रश्न आहे. आमच्या ओबीसीत नोंदी असतील तर मग आम्हाला वेगळं आरक्षण कशासाठी, अशी जरांगेची भूमिका आहे. त्याला काय उत्तर असणार आहे? असे सगळे प्रश्न निर्माण झालेत. बघा, याच कालावधीमध्ये राम मंदिराचा विषय आहे. एकूण देशभर ते वातावरण असणार आहे 22 तारखेपासून, आणि त्याच काळात मनोज जरांगेचं हे आंदोलन आहे. त्यामुळं सरकार त्याच्यापूर्वी ह्याचा निकाल द्यायचा प्रयत्न करेल. तसं जर झालं तर चांगली गोष्ट आहे. जरांगे पाटील असं म्हणतायत की आरक्षण जाहीर झालं तर मी राम मंदिराच्या दर्शनाला जाईन, नाही झालं तर मला मुंबईत आंदोलन करावं लागणार आहे. आता माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी एक न्यायालयात याचिका दाखल केली आहे. मुंबईतलं कुठलंही मैदान मनोज जरांगे पाटील यांना देण्यात येऊ नये, कारण हे सगळं प्रकरण न्यायालयात असताना दबाव आणण्याचं, सरकारला वेठीस धरण्याचं काम होतं आहे आणि त्यामुळे त्यांच्या एकूण या मोर्चालाच, म्हणजे आंदोलन जे करतायत त्यालाच कुठलीही जागा देऊ नये अशी मागणी केली आहे. आता ते काय होणार आहे माहिती नाही, पण एकूण वातावरण हे अतिशय तापलं आहे.
आता ह्याचे पडसाद काय होतील? हे सगळं सुदैवानं जर सगळं नीट मिटलं तर प्रश्नच नाही. मात्र काही समस्या निर्माण झाल्या तर मात्र त्यातून अनेक वाद उत्पन्न होऊ शकतात. सध्या अतिशय एका वेगळ्या वाटेतून महाराष्ट्र जातोय. आमदार अपात्रतेच्या प्रकरणी संबंधातला निकाल, पहिला निकाल जो आहे तो आता 10 तारखेला जाहीर केला जाईल. जो काही निकाल येईल, ज्याची अपात्रता होईल ती मंडळी पुन्हा न्यायालयात जातील. पुन्हा न्यायालयात किती दिवस लागतील, त्याची सुनावणी होऊन त्याचा अंतिम निकाल कधी लागेल, लोकसभेच्या पूर्वी हे होईल का नंतर होईल माहिती नाही. पण एकूण 10 तारखेनंतर महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण तापणार आहे. त्यात ही ताटाची जी सुरू आहे ना, स्वतंत्र ताट आणि थाट आणि माठ, प्रत्येकाचा थाट वेगळा आहे आणि प्रत्येकाचा माठ वेगळा आहे. ह्या थाट माठामध्ये ताटाची लढाई, मूळ मूळ जी ताटाची लढाई आहे त्यावरती दोन्ही गट ठाम आहेत. आता कुठल्या तरी एका बाजूनेच निर्णय करावा लागेल ना. म्हणजे कुठल्या तरी एका बाजूने निर्णय केल्यानंतर दुसरा गट हा गप्प बसणार का? हे सगळं the man tries to please everybody, एकाच वेळेला सगळ्यांना खुश करण्याचा प्रयत्न केला जातोय. तो प्रयत्न यशस्वी होतोय का, की त्या प्रयत्नामध्ये काही तेढ उत्पन्न होते, काही उणीव उत्पन्न होते, हे देखील लोक अतिशय डोळ्यात तेल घालून या विषयाकडे पाहतायत. त्यामुळं सगळीच उत्सुकता आहे. आणखीन 10 दिवस आहेत. ह्या 10 दिवसामध्ये सरकार किती वेगाने निर्णय करतं त्यावरती ह्या सगळ्या बाबी अवलंबून आहेत. इशारे प्रति इशारे ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. आपण प्रयत्न म्हणजे आपली इच्छा अशी आहे की ह्या सगळ्या गोष्टी लवकर मिटाव्यात आणि त्यातून महाराष्ट्रातलं जे सलोख्याचं वातावरण आहे, जातीय सलोख्याचं वातावरण आहे, ते टिकून राहावं. धन्यवाद. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.